स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
घाव मारून मूर्ती बनवलं ना, त्याचे उपकार मी कधी विसरणार नाही. खूप महत्वाचं आहे महाराज. अगोदरच्या अगोदरच्या शिक्षकांच्या शिळ्या माणसाला खूप वाईट वाटतात, पण मला असं वाटतं की ज्याने शिक्षकाचा मार सहन केला आणि अभ्यास केला ना, तो मारणाऱ्या शिक्षकाचे जेवढे उपकार मानतो तेवढे कोणाचेच मानत नसतो. लक्षात ठेवा, खरं सांगतो तुम्हाला. मी सातवा वर्ग नापास आहे, सातवा वर्ग नापास आहे. आता काय नापास सांगितलं तरी तुम्हाला 5-6 दिवस कथा ऐकावंच लागणार आहे ना. नाही बा नापास आहे ऐकायचे नाही असं तर काही नाही, नापास आहे. आता आपल्याजवळ एकच वही होती, खरं सांगा चेअरमन, खरं सांगा, खरं सांगतो, इथं काही खोटं बोलायचं नाही. त्याच वहीमध्ये भूगोल, इतिहास, गणित एकाच वहीत, चित्रकला सुद्धा त्याच्यातच होती, चित्रकला त्याच वहीत होती. हो, चित्रकला जास्त मोठी नव्हती, लहान होती. सातव्या वर्गामध्ये त्या ठिकाणी आम्हाला माहीत होतं ठरल्याप्रमाणे आपण नापास होणार आहोत, म्हणून मित्राला सांगितलं गड्या माझं मार्कलिस्ट घेऊन येतो. आणि माझी आई जर घरी असली ना तर मी किती विषयात नापास झालो ते असं सांगायचं, एक विषयात नापास झालो तर ज्ञानोबा म्हणायचं आणि 2 विषय गेले तर तुकोबा म्हणायचं. मी समजून गेले आपले 2 विषय गेले, ज्ञानोबा म्हणायचं नाही तुकोबा म्हणायचं. मी मग समजून गेल आईच्या देखत की 2 विषय गेले. तो काय म्हटलं माहित आहे का? तो ज्ञानोबा तुकोबा नाही म्हटला, तो म्हटला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल पुंडलिक. सगळे विषय गेले आपले सातवीमध्ये. मग दुसरं काय करणार? आमच्या वडिलांनी शेगावला नेलं आम्हाला. शेगाववरून आम्ही आळंदीला गेलो. आळंदीवरून आमच्यावर उपकार आहेत तुमच्या अहिल्यानगरचे की आम्ही हरिभक्तीपरायण गुरुवर्य पुंडलिक महाराज शास्त्रीजींकडे गेलो. तिथं थोडाफार अभ्यास झाला आहे, 3.5-4 वर्ष थांबलो. नंतर 108 पारायणं केली ज्ञानेश्वरीची. आणि नंतर मग तोपर्यंत काही वर्ष निघून गेले. पण आमच्या मॅडमचा निरोप समारंभ होता, त्यासाठी सगळे माजी विद्यार्थी तिथं आले होते. आमचं भाषण होतं.
माझ्या राजांनो, खरं सांगतो तुम्हाला, घरामध्ये, लोहाराच्या घरामध्ये अनेक वस्तू असतात, त्यामध्ये एक ऐरण असते. अनेक वस्तूबद्दल जर तुम्ही त्याला विचारलं का रे बाबा हातोडा नवीन आहे, हातोडी नवीन आहे, ऐरण का जुनी आहे रे, तो सांगेल तुम्हाला की हातोडा, हातोडी, छन्नी, घन माझ्या हातून अनेक तुटलेत महाराज, फेकून दिलेत मी, पण ऐरण मात्र माझ्या पंजोबापासून आजही जशाच्या तशी आहे. ऐरण का रे टिकली ती? म्हटले खरं सांगू का, माझे पंजोबा, माझे आजोबा, माझे वडील आणि 35 वर्षापासून माझे चूल पेटवण्याचं काम करते ऐरण. खरं सांगू का बाबा, एखाद्या वेळेला मंदिरामध्ये जाऊन आम्ही देवाचं दर्शन घेणार नाही, पण या ऐरणीचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही जेवण करत नाही बाबा, ही आमची देवता आहे. हातोडा, हातोडी, छन्नी आणि घन तुटण्याचं कारण, ऐरण टिकण्याचं कारण फार महत्वाचं आहे. हातोडा, हातोडी, छन्नी आणि घन घाव मारणारे असल्यामुळे तुटले, ऐरण घाव सहन करणारे असल्यामुळे टिकली बाबा. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, सुख थोडं दुःख भारी,
दुनिया ही भली बुरी, सारी दुनिया ही भली बुरी. घावावरी सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
खरं सांगू का, अरे कोणी असलं पाहिजे ना, कोणीतरी सहन करणारे म्हणून घाव मारणारे असतात का नाही? सहन करणारा देव होत असतो, लक्षात ठेवा. अत्यंत महत्वाचा भाव सांगितलाय भर्तृहरीने एका श्लोकामध्ये, अत्यंत महत्वाचा भाव आहे भर्तृहरीचा. 3 ग्रंथ आहेत त्यांचे, शृंगार शतक, वैराग्य शतक आणि नीती शतक. 100-100 श्लोकाचे ग्रंथ आहेत, फार सुंदर आहेत. एका ठिकाणी नीती शतकामध्ये असं म्हणतायत ते, अरे उसाला कोणीतरी पिळणारा भेटणे महत्वाचं आहे ना. उसाला जर कोणी पिळणारा नाही भेटला तर रस कसा भेटेल, पेढे कसे भेटतील, बुंदी कशी भेटेल? उसाला कोणीतरी पिळणारा भेटणं महत्वाचं आहे ना. मी तर असं म्हणतोय तो ऊस भाग्यवान ऊस आहे की ज्याला कोणीतरी पिळणारा भेटतोय. भाग्यवान आहे तो चंदन की ज्याला कोणी तोडणारा भेटतोय. भाग्यवान आहे ते सोनं की ज्याला कोणीतरी तापवणारा भेटतोय. तापवणारा भेटल्याशिवाय सोन्याचं मोल होत नाही, तोडणारा भेटल्याशिवाय चंदनाचा सुगंध समजत नाही, आणि पिळणारा भेटल्याशिवाय ऊसाची गोडी समजत नाही.
दुष्टम दृष्टम पुनरपि पुनर्चंदनम चारुगंधम छिन्नम छिन्नम पुनरपि पुनस्वादु चैवेक्षु कांडनम दग्धम दग्धम पुनरपि पुनर्कांचनम तप्तवर्णम प्राणांतेपि प्रकृतिर विकृतिर न जायते नोत्तमानाम. प्राण गेला तरी चालेल, पण ऊस म्हणतो मी कधी गोडी सोडणार नाही. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने मला असं वाटतंय की सहन करणारे भेटल्याशिवाय घाव मारणाऱ्याला सुद्धा घाव मारता येत नाही. आणि म्हणून घरामध्ये मी सांगत असतो की घरामध्ये एक गहन असतो, बिचारा गहन, तो बस म्हटलं की बसतो, त्याच्या हातात पिशवी दिली की बरोबर बाजारात जातो. गहन एखादी वस्तू जर चुकून बिचाऱ्यानं नाही आणली, विसरला, तर कितीही शिव्या दिल्या तरी सहन करतो. कोण? त्याला डोकं कमी असते. कोणाला? अरे तुम्ही सांगत जा आता, तुम्हाला सगळंच माहिती आहे ना. आणि म्हणून त्याला सारखं म्हटल्या जाते, तुम्हाला तर काही कळत. हे तुम्ही सगळं टेप करून राहिले साठी सांगतो. तुम्हाला जर असं कोणी म्हटलं तुम्हाला अक्कल नाही तर तुम्ही म्हणत जा खरंच नाही म्हणा, तो म्हणतो ते बरोबरच आहे म्हणा, खरंच अक्कल नाही म्हणा मला. खरा मला जर अक्कल असती ना तर तुझ्यासारखी पागल माझ्या पदरात पडलीच नसती म्हणा. माझा भाव असा आहे आज सांगण्याचा, दादानो साधू नाही बनणार आपण, साधू नाही. साधू शेवटपर्यंत साधू राहिला पाहिजे ना, शेवटपर्यंत राहिला पाहिजे. जड भरत राजाने सगळं सोडलं हो, पण हरणामध्ये सापडला, साधुत्व गेलं, साधुत्व गेलं. आणि म्हणून शेवटपर्यंत साधू राहण्यासाठी फार मोठी साधना करावी लागते. मला आठवतंय आमचे वैकुंठवासी गुरुवर्य विठ्ठल महाराज घुले, की ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने हजारो विद्यार्थी आज कीर्तन करतात. वकील साहेब, मी खरं सांगेल, 2200 रुपये निघाले फक्त वडा. कशासाठी ठेवले होते? एका विद्यार्थ्याला विचारलं होतं की अरे सरपणाला किती पैसे लागतात रे? त्यांनी सांगितलं 1500-1600 रुपये लागतात बाबा. मग त्याचे 1500-1600 आणि काही धोतर वगैरे आणावं लागेल गड्या, हे राहू दे तो आजोळा. विद्यार्थ्याचा डोळे 8 दिवसाने बाबा गेले. शेवटपर्यंत टिकावं लागतं महाराज. मग साधूच्या गप्पा मारणं सोपे असतात, साधू होणं फार कठीण आहे.
काय देव मामलेदार महाराज कुठं कुठं पोचले. देव मामलेदार, घोषाचे देव मामलेदार इथंही होते, आमच्या पातूर तालुक्यातही होते, यवतमाळमध्ये मी त्यांची समाधी पाहिली, नाशिकमध्ये सुद्धा होते. आणि इंग्रजांच्या काळामध्ये जिथं जातील तिथं त्यांनी खऱ्या अर्थाने आपलं साधुत्व समर्पित केलं, आपलं साधुत्व दाखवून दिलं. साधू होण्यासाठी हे क्षेत्र असलं पाहिजे असं नाही, कोण्याही क्षेत्रामध्ये आपण साधू होऊ शकता. कठीण आहे, पण कठीण आहे. निवृत्ती महाराज वक्त्यांची तुम्ही कीर्तन ऐकले असतील. इथं आलते का पाहुणे? कापरेवाडीला आले होते. त्यांना कीर्तनाला जाताना सांगायचं की बाबा आज बोलायचं नाही बरं कोणाबद्दल, ते जास्त बोलायचे. अरे बाबा आम्ही सगळे त्यांचेच माणसं आहोत, मग तर आणखी जास्त बोलायचे ते. एवढे विद्वान होते महाराज की चंद्रशेखर महाराजांनी सुद्धा असं म्हटलंय की खरंच वेदांतामध्ये कोणी विद्वान असेल, कोणी न्यायामध्ये असेल, कोणी व्याकरणामध्ये असेल, पण महाराज पुराणामध्येही विद्वान होते, व्याकरणामध्ये विद्वान होते, ज्योतिषामध्ये सुद्धा विद्वान होते, ज्योतिषामध्ये सुद्धा होते. सगळे ग्रंथ तयार असणारा एकमेव या ठिकाणी जर कोणी असेल तर ते फक्त वक्त महाराज होते. खरंच होते. आम्ही त्यांच्या शेवटी हजर होतो. महाराज सगळे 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 जेवढे असतील ना तेवढे गोशाळेला वाटून दिले. तुझ्याजवळ किती गाई आहे हे घे, हे घे. आणि म्हटले होते की लेका लोक मला भीष्माचार्य म्हणतात, आणि मी जर अरवाडी मेलो, अरवाडी समजते ना, अगोदर अगोदर गेलो तर मी भीष्म कसा होईल. म्हणून 21 तारखेला मला माहीत आहे 3:30 वाजता उत्तरायण लागलं आणि 4 वाजून 10 मिनिटांनी बाबा गेले. टिकवावं लागते साधुत्व, नसते टिकत. गप्पा मारता येतात फक्त, साधुत्व नाही टिकत महाराज. शेवटपर्यंत टिकवावं लागते, शेवटपर्यंत टिकवावं लागते. म्हणून आपल्याला साधू व्हायचं नाही असं ठरवू आपण. आपल्याला तर नाही व्हायचं बा, तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्ही विचार करा. पण मला असं वाटतं की आपल्याला सगळ्यांना रामकथा ऐकून माणूस व्हायचं आहे. माणूस साधू नाही व्हायचं, देव नाही व्हायचं, पण माणूस तर व्हावं लागेल ना. माणूस कशाला म्हणतात माहीत आहे? की जो खूप श्रीमंत आहे त्याला माणूस म्हणतात, हो म्हणतात. जो खूप गरीब आहे त्याला माणूस म्हणतात, हा म्हणतात. पण सांगू, गरिबीमध्येही ज्याला आनंद आहे त्याला माणूस म्हणतात, ज्याची श्रीमंती दुसऱ्यासाठी आहे त्याला माणूस म्हणतात.
किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. कभी धनवान है कितना, कभी इंसान निर्धन है.
कभी सुख है कभी
सांगितलं होतं, आणखी सांगून दे. ॲक्सिडेंटनं सडकेवर मेलेल्या कुत्र्याचे आतडे कुणी होऊन खाईल? एक माणूस खाताना पाहिलाय मी, कारण तो वेडा होता, पागल होता, त्याच्या अंगावर किडे पडलेले होते. आणि खरंच वाटत होतं तुमच्या कृपेने मला की यांची सेवा आपल्या जीवनात घडली पाहिजे, घडली पाहिजे. पायी काटा नेहते ती व्यथा जीवी उमटे, तैसा पोडे संकटे पुढीलाचे हे जर माणसाचं लक्ष नसेल तर याची सेवा आपल्या जीवनामध्ये घडली पाहिजे. खरं सांगतो बा. आणि खरंच 4-5 वर्ष निघून गेले आणि सेवेची संधी प्राप्त झाली. असेच जवळजवळ आता 285 ते 87 लोक आपल्या आश्रमामध्ये आहेत. असेच आहेत, असेच आहेत. एकदा या, खरंच या. गोशाळा तर आहेतच, पण मला असं वाटतं हाही एक प्रकल्प पाहण्यासाठी या. पागल आहे. आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये ते ठिकाण असल्यामुळे बुलढाणा जिल्ह्याच्या कलेक्टर होत्या महिला म्हणून. त्यामध्ये एक पागल आमची जानकी म्हणून आहे, तिला जानकी म्हणतोय आम्ही. ती नाचत नाचत आली आणि कलेक्टरच्या कानाखाली दिली एक लावून. कलेक्टरला राग नाही आला. त्या कलेक्टरने आपल्याला 5 लाख रुपयाचा हॉल बांधून दिला आहे. बनावं लागेल गड्या माणूस, लक्षात ठेवा, बनावं लागेल. बघा तुम्ही, असू द्या, नसलंच चालतंय, असू द्या. माऊली असं वर्णन करतात, एखादं पाणी जर एखाद्या रस्त्याने चाललं असेल आणि तिथं जर पुढे खड्डा आला ना, तर त्या खड्ड्याला बाजूला नाही सारा, त्या खड्ड्यात उतरते ते पाणी. पाणी बरं, ते पाणी उतरल्याबरोबर नाही निघून जात पुढे, नाही निघून जात असं चला बा आपण झालंय चालले, पंगत झाली, वर्गणी न देता निघून नाही जात ते पाणी.
इतके सगळेच लोक वर्गणी देतात आपल्याला, काय आपण पंक्तीला जाऊ फक्त, असं नाही करत. ते पाणी त्या खड्ड्यात उतरते, तो खड्डा भरते आणि मग पुढे जाते. निम्न भरिली यावने. आणि म्हणून या महाराज, भागवत महाराज, दिवस बदलत असतात महाराज. तुम्ही आम्हाला येऊच नाही दिले इकडे 5-7 वर्ष विचार आहे ना, हेच आहेत ते. 5-7 वर्ष आम्हाला फिरकू नाही दिलं इकडे. पण मी म्हटलं होतं पुन्हा येईल म्हणून. नंतर काय ऐकायचं राहिलं तुम्हाला आणखी? काय ऐकायचं राहिलं? काय आमच्या ती सांगावी लागते, ते तत्वज्ञान आहे. पसायदान काय माहित आहे तुम्हाला? पसायदान सांग. ज्ञानेश्वरी हा गीतेवरचा अलंकार आहे. अलंकार खऱ्या अर्थाने जसे मालकाने सांगितले तसे करावे लागतात. बरोबर आहे ना? अलंकार बनवताना मालकाने सांगितले तसे करावे लागतात ना. याचा चपला हार द्या, कोणी म्हणते नाही जोडा हार द्या, कोणी म्हणते चांडल हार द्या, असे हार बनवून द्यावं लागतात सोनाराला. मालकाने सांगितले तसे बनावं लागतात अलंकार. सोनार त्याच्यासाठी स्वतंत्र नाही बहुतेक आहे. जसे घनीभूत सुवर्वेपण निवाडू दावे. आणि गीता अलंकार ज्ञानीचं अंतकरण आहे, अंतकरण ठिकाणी ज्यांनी सांगितलं असे आमचे हरिभक्तीपरायण भागवत महाराज या ठिकाणी आज उपस्थित आहेत. कथा ऐकतोय आपण, अनेक भाव आहेत कथेमध्ये. परिवाराची कथा आहे आणि त्या परिवारामध्ये देवही आहे, साधूही आहे आणि मानवही आहेत. माझे प्रभू हे देव आहेत, आपण देवता मानतो त्यांना. प्रभू हे साधू आहेत, त्याग करतायत म्हणून साधू आहेत. आणि खऱ्या अर्थाने प्रभूचं जीवन अत्यंत सरळ असल्यामुळे एक देवाची म्हणून देवाची कथा, साधू म्हणाल तर साधूची कथा, नाहीतर एका मानवाची कथा आपण या ठिकाणी ऐकतो. आणि ती कथा ऐकत असताना या ठिकाणी आपण काल प्रभूच्या अवताराची कथा पाहिली. जब जब होई धर्म की हानी, बाढई असुर अधम अभिमानी,
तब तब प्रभु धरी विविध शरीरा, हरहि कृपा निधि सजन पीरा.
जब जब होई धर्म की हानी,
बाढ़हि असुर अधम अभिमानी.
अधम लोक वाढतायत, अभिमानी लोक वाढतायत. वाढली कशावरून समजावं, अधर्म वाढला कशावरून समजावं, याचं उत्तर देत असताना शिवजी देत आहेत, करही अनीती जाही नाही बरणी, शिदही विप्रधेनू सुरधरणी. ज्यावेळेला त्यावेळेला साधू संकटात असेल पार्वती, आणि ज्या वेळेला गाय संकटात असेल त्यावेळेला अधर्म वाढताय असं समजायचं. धेनू म्हणजे गाय. साधूचं संकट आहे, साधूचं लोक ऐकत नाही, ते साधूच्या जीवनातलं फार मोठं संकट आहे. साधूही संकटात आणि गाय सुद्धा संकटात, त्यावेळेला प्रभूचा अवतार असं शिवजीने पार्वतीला सांगितलंय. अनेक अनेक कारणं खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सांगितलेत प्रभूच्या अवताराचे. एका साधूचा शाप सुद्धा प्रभूच्या अवताराचं कारण कसं ठरतोय हे सुद्धा सांगितलंय. गुरुजी, आज तुम्ही ती कविता दिली आम्हाला, ते काल पाहिजे होती खरं म्हणजे. आनाया निर्मळ वारी गेलो मी या कासारी, लगबग भरोनी झारी, परत फिरे तो तुमचा शर आला, या उरात ऋतुनी बसला, शर आला तो धावून आला काळ, बिवडला श्रावण बाळ. तुम्ही जशी दिली ना गुरुजी, तशी कवितेतलं एक चरण मला माझ्या आईने दिलं होतं. तिला कविता होती चौथीला. कथे म्हणे हे काऊन नाही म्हणत रे तू, हे म्हणत जाय ना, हे काऊन नाही म्हणत, म्हटलं दे ना लिहून. मग लिहून घेतली आणि ते आम्ही म्हणायला लागलो. आणखी एक म्हणत जाय आमची आई, मला असं आठवते अजून, खरंच म्हणत जाय. हिरव्या हिरव्या तुळसाबाई आणिक चंचळ, तिला नाही नाक डोळे भुलविले गोपाळ. असं म्हणायचं. भागवत महाराज अशा पद्धतीने चाल जरी कोणी म्हटली ना, मला माझ्या आईची आठवण येते, अशी चाल म्हटली. तिला नाही नाक डोळे भुलविले गोपाळ. बरं झालं वकील झालो नाही, बरं झालं आणखी काही झालो नाही, महाराज झालो. म्हणून महाराष्ट्रभर मी माझ्या आईची आठवण करू शकतो. हिरव्या हिरव्या तुळसाबाई आणिक चंचळ, तिला नाही नाक डोळे भुलविले गोपाळ. यावं मी सांगू, प्रभूच्या अवताराचे हे कारण तर आहेतच, पण उत्तरकांडामध्ये प्रभूने एक महत्वाचं कारण बिभीषणाला सांगितलं त्यांच्या अवताराचं. विचारलं बिभीषणाने, कशासाठी अवतीर्ण होताय तुम्ही? अरे इथे येण्याची काय गरज आहे तुम्हाला? तुम्ही कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तीने जर समर्थ असाल, यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सगळे गुण जर तुमच्याजवळ असतील तर हे सगळं करण्यासाठी इथे येण्याची काय गरज आहे? कशासाठी आलात तुम्ही?
याचं उत्तर देत असताना प्रभूने सांगितले, खरं सांगू का बिभीषणा, मी इथे येतोय ना ते रावणाला मारायसाठी येतच नाही, मी इथे येतोय ना ते कंसाला मारायसाठी येतच नाही, तिथून मारला असता रे रावण मी, इथे यायची काय गरज आहे? मला तिथून रावण मारता आला असता, मला तिथून रावण मारता आला असता, पण मला तिथून शबरीचे बोरं नसते खाता आले, मला ते खाता आल्या गड्या. तुला खरं सांगणं आहे ते वर्णन, मी या ठिकाणी दुष्टाचा संहार करण्यासाठी येत नाही रे विभीषणा, मी माझ्या भक्तांची सेवा करण्यासाठी येतोय. श्री एकनाथ सदनी माधवजी सर्व ही कामे करीतो, स्वकरे चंदन घासी गंगेचे पाणी कावडी भरितो. सेवा करायची होती म्हणून आला. सौभाग्यवती, घरामध्ये धान्य नाही, बाई माणूस नाही, आणि म्हणून त्या वट्यावरचे म्हणजे तो कुचर वटा होता, आजही आहे, त्याचंही दर्शन घ्यावं लागते आपल्याला. कुचर लोकांचं सुद्धा घेतलं पाहिजे. त्या कुचरवट्याच्या लोकांनी सांगितलं, ते आहे ते ते पताक दिसते ना, ते तुळशी वृंदावन, ते आहे नाथबाबाचं घर, जा ते आहे नाथबाबाचं घर. खांद्यावर कांबडी होती, घोंगडी होती, गुडघ्यापर्यंत धोतर होतं. काय सुंदर आहे. एखाद्या मोठ्या माणसाच्या घरामध्ये परवानगीशिवाय जायचं नसते ना, म्हणून याने आवाज दिला, नाथबाबा, ओ नाथबाबा, नाथबाबा आहात का हो घरी? नाथबाबा बाहेर आले. कोण आहे बाबा तू? कोण कशासाठी आवाज देतो? बाबा मला काही काम करायचं आहे, मजूर म्हणून तुमच्या घरी राहायचं आहे. अरे पण आमच्या घरी काय काम आहे? आई साहेबाला बोलावलं. हा म्हणतो बा आपल्या घरी काम करायचंय म्हणून. आई साहेब म्हणतात, नाही रे बाबा, आमच्या घरी काही काम नाही तुला. असंच म्हणतात बाबा, काम करायसाठी राहतायत. अरे म्हटले आई साहेब मी पगार नाही मागणार. नाही म्हटले, असंच म्हणतात, मग मोर्चे काढतात ते लोक. नाही बाबा, तू आम्हाला काही कामाची गरज नाही. आई साहेब मला कामावर ठेवून घ्या, मी दर्शन घेतो तुमचं, तुम्ही सांगाल ते काम करेल. मजुरी काय द्यावं लागेल रे? काहीच नाही, बस अर्धी भाकर द्या, एखादं पोतं द्या बसायला. काम काय करशील राजा तू? तुम्ही सांगाल ते, तुम्ही सांगाल.
पाणी भरशील? म्हटलं हा पाणी भरेल. हा रांजण भरायचं आहे बघ, हो रोज भरेल, रोज भरेल. एवढं काम करशील दिवसभरात? म्हटलं हा करून टाकेल, त्याच्या अगोदर करेल जमलं तर. कावडी दिल्या जाते. काय महाराज, तो गोदावरीचा घाट, ते गोदावरीचं पाणी त्या घाटावून कावड घेऊन नाही का त्या राजनामध्ये टाकल्या जाते. आणि एवढा फुकट मजूर पाणी भरणारा भेटल्यावर सांडणारी माणसं काय, मग काय नाही का, पाणी लगेच भरल्या जातो राजून. का रे लगेच? म्हटलं हा जरा घाई घाईने भरला. रांजण भरल्यानंतर त्या राजनाच्या बाजूने ती कावड घेऊन बसतो बिचारा, नौकर आहे ना. मग आईसाहेब झाडून काढतायत आणि झाडून काढताना म्हणतो, आईसाहेब माझ्या देखत तुम्ही झाडताय, मी मजूर आहे, मी इथं बसलेला आहे आणि तुम्ही माझ्या देखत माझ्या मालकीन तुम्ही झाडताय, माझं झाडणं चालेल का तुमच्या देवाला? चालेल. आईसाहेबाच्या जवळचा झाडू घेतात, झाडून काढतात, झाडून काढतायत. पोथी आहे दुपारची, त्या पोथीची बिछाईत करतायत आणि पोथीची बिछाईत करून एका पोत्यावर बसतात. पोथी झाल्यानंतर दरवाजामध्ये उभे राहतात, हातामध्ये प्रसादाची वाटी घेतात, प्रसाद देतात, घ्या देवाचा प्रसाद. काय नाथ बाबाचं भाग्य आहे महाराज, प्रसादही देवाचाच आहे, वाटणाराही देव आहे. एक दिवस चंदन उघडण्यासाठी नाथ बाबाला खूप उशीर लागतो ना, बाबा माझ्या हातचं चालेल का तुमच्या देवाला चंदन? चंदन उगाडून देतात. चंदन उगाडणाराही देव आहे, ज्याला चंदन लावायचं आहे तो सुद्धा देव आहे. किती वर्ष? 36 वर्ष. श्री एकनाथ सदनी माधवजी सर्व ही कामे करीतो, स्वकरे चंदन घासी गंगेचे पाणी कावडी भरितो, कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे, चक्र पाणी वाहे. अनन्य भक्ती भावे निळावंडी त्याचे पाये. ओ वाळू आरती स्वामी एकनाथा, स्वामी एकनाथा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.